काय बजरंगबली सामान्य वानरामध्ये गणला जात होता काय तो सगळं विसरून गेला होता आपली ताकद. नमस्कार, मी सचिन प्रमोद शेठ, Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी मंडणगडमधून हनुमान कथा सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आज पुढचा भाग आहे, सातवं पुष्प आहे. आपल्या आता माहीत झालेलं आहे की हनुमंताचा जन्म झालेला आहे. मग त्यांनी जन्मल्या जन्मल्या सूर्यावर हल्ला केलेला आहे. ज्यांना मराठीमध्ये आधुनिक वाल्मिकी म्हटलं जातं त्या गदिमाने खूप सुरेख शब्दामध्ये वर्णन केलेलं आहे. एवढासा बाळ कसा त्यांनी हल्ला बोल केला, काय काय झालं, पवनराजा कसा रागावला, मग त्याला कसं त्यांनी शांत केलं वगैरे वगैरे. एवढासा तो वीर होता, बलाढ्य होता, ताकदवान होता, पण छोटा होता ना, आत्ता तर जन्मला होता ना. मग तो परत एकदा अंजनीच्या मांडीवर आणून त्याला पवनराजाने बसवलं. सगळ्या देवाने त्याचा जय जयकार केला, देवांना हरवलं हे एकदा तर मान्य केलं. आणि पवनराजा तो रुसला होता, रागावला होता, एवढ्याशा मुलावर हल्ला झाल्यामुळे त्याला शांत केलं सगळ्यांनी आणि सगळे निघून गेले आपापल्या ठिकाणी. आणि मग तो पवनराजाच्या लक्षात आलं की त्याची आई म्हणजे अंजनी माता किती काळजीत पडली असेल, कुठे गेला छकुला माझा म्हणून. मग त्याला त्यांनी अलगद उचलला आणि अंजनी मातेच्या मांडीवर आणून ठेवला. आणि मग अंजनी मातेने त्याला दूध भरपूर प्यायला देऊन आपलं तृप्त केलं. इथपर्यंत कालची कथा आपली आली होती. तर हनुमंत हळूहळू मोठा होऊ लागलेला आहे, इकडे तिकडे बागडायला लागलेला आहे, ताकद चाट आहे त्याच्यामध्ये, वय एकदम छोटं आहे, मस्ती करतोय तो, इकडे जा तिकडे जा, लोक कौतुक पण करतायत, पण कुठपर्यंत कौतुक, जोपर्यंत स्वतःला काही त्रास होत नाही तोपर्यंत. हळूहळू याची मजल खूपच वाढली. आजूबाजूच्या आश्रमांमध्ये ऋषींच्या जायचा, हल्लाबोल करायचा, त्यांची काही छोट्या कुटी असायच्या त्यांनी हात लावून उडवून टाकायचा, त्यांच्या झाडांवर चढायचा, गदा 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 हलवायचा, झाड तोडून दुसऱ्या झाडावर जायचा. असे नसते उद्योग ज्याला म्हणतात तसे आपला हनुमंत करायला लागला. सुरुवातीला ज्यांनी कौतुक केलं होतं सगळे चिडायला लागले, रागवायला लागले, तक्रारी करायला लागले अंजनी मातेकडे, त्याच्या बाबाकडे सुद्धा. पण ते पण हो काय असं करतो काय, पण असं बोलताना पण त्यांना कौतुक वाटत होतं, कारण ते विसरलेले नव्हते अजून. इंद्राने एवढ्या छोट्याशा मुलाला फटका दिल्यामुळे त्याच्या हनुवटी झालेली जखम अजूनही अजून तो ओली होत असे. तर सगळ्यांचं खूप प्रेम होतं, लाड होते हनुमंताचे. हो काय त्याला बोलतो आम्ही असं सगळेजण म्हणायचे. परंतु हनुमंत काय कोणाचा एवढा एवढासा ऐकत नव्हता. तो बाहेर पडायचा खेळायला म्हणून नसते उद्योग करून परत यायचा. या आश्रमात जा नासधूस कर, तिकडे जा नासधूस कर, असंच चाललेले असताना एकदा एक ऋषी चिडले, त्यांनी शाप दिला. हे बघ म्हटले, किती त्रास देतोस, बास झालं सगळं, या क्षणापासून तू तुझी ताकद सगळी विसरशील, पण मला माहिती आहे तू महाबलाढ्य आहेस आणि प्रभू रामचंद्रांना मदत करण्यासाठी तुझा अवतार कार्य आहे, तू जन्माला आलेला आहेस, तू महान आहेस, पण आत्ता तुझ्या बाललीला आम्हाला संपवून टाकतील म्हणून मी तुला शाप देतोय, तू विसरून जाशील सगळी तुझी ताकद.
आणि जेव्हा तुला कोणी योग्य समय आठवण करून देईल तू कोण आहेस, त्यावेळी तुला तुझी ताकद आठवेल. मग त्या ताकदीचा खरा उपयोग होईल या पृथ्वीच्या कल्याणासाठी, विश्वाच्या कल्याणासाठी, विश्वशांतीसाठी. त्यातलं सगळं काही त्या छोटूशा पिटुकल्याशा हनुमंताला कळलं असेल नसेल, ही सुद्धा एक माया आहे. याची सुद्धा कथा आपण शेवटी शेवटी बघणारच आहोत, त्याकडे चर्चा करणारच आहोत. तर पिटुकल्याला काही कळलं नाही, तो नेहमीप्रमाणे घरी आला. आणि दुसऱ्या दिवशीपासून आईबाबांना हळूहळू लक्षात यायला लागलं की अरे तक्रारी येत नाहीयेत किंवा मस्ती पण फार करत नाहीये, हा इतर त्यांच्या इतर जे दोस्त आहेत त्याचे, त्या दोस्तांसारखाच हा साधा सुद्धा मुलगा बनलेला आहे. परंतु बुद्धिमत्ता त्याची खूप होती, ज्याला आपण आत्ता जगात ग्रास्पिंग पॉवर म्हणतो, ती अचाट होती. मग आईने ठरवलं की ह्याला आता हा जर आता उपद्व्याप कमी करतोय, मस्ती कमी करतोय, मग याचा आपण विधायक उपयोग करून घेऊ, याला अभ्यासाला लावूया. मग आजच्या भाषेत त्याला ट्युशन लावण्यात आली. आता सामान्य मुलगा असला आपण त्याला शिकवणी सामान्य लावतो, जरा बुद्धिमान मुलगा असला त्याला शिकवणी कुठे लावतो? मग आपण मॅथ्स स्टॅट्समध्ये ज्यांनी स्कॉलर मिळवलं आहे, IITमधून पास झाला आहे, अशाकडे क्लास लावतो आणि त्याला सांगतो, बघ हा मुलगा 98% झाला, 99वर न्यायचा आहे. हा मुलगा 99.1 झाला, 99.5, 950.50 पर्यंत याला न्यायचं आहे. क्रीम आहे ना, अजून अजून वाढ द्यायची त्याच्यामध्ये. तसंच हनुमंतासारखा मेधावी प्रतिभावान जन्मताच सगळं काही शिकून आलेला असू शकेल इतक्या प्रज्ञावान हा मुलगा, याला शिक्षण द्यायचं कोणाकडे? आईने सांगितले, बघ तुला मी सूर्यनारायणाकडे पाठवतोय, तिथे तू जा आणि नीट अभ्यास कर, नसते उद्योग करू नकोस, फक्त अभ्यासात कॉन्सन्ट्रेट कर, बुद्धिमान हो, चांगला पंडित हो, आणि फक्त तू काय वेदांचा अभ्यास करू नकोस, सगळे वेद तू शिकच, कला शिक, नृत्य शिक, सुंदर सुबक आहेस तू, शस्त्र शिक, अस्त्रविद्या शिक, सगळ्या विद्या पारंगत हो. आणि खरोखरच सूर्यनारायणाकडे हनुमंताची रवानगी करण्यात आली आणि सगळं काही शिकून हनुमंत आले. पुढच्या पुढच्या कथांमध्ये आपण बघूच की तो नृत्य पारंगत होता, संगीत पारंगत होता आणि अनेक विद्या शिकून आलेला हनुमंत. कसं उत्तम ॲडव्होकसी कशी करावी, बोलावं कसं उत्तम, उत्तम राजदूत कसं व्हावं, वेश पालटून कसं संभाषण करावं, समोरच्याच्या मनातलं कसं काढून घ्यावं, सगळ्यामध्ये बाप मनुष्य बनला हनुमंत जेव्हा सूर्यनारायणाकडनं ट्युशन संपवून तो परत आला. लवकरच तो किष्किंधेमध्ये गेला. तिथे बलीचं राज्य होतं.
आणि तिथे सुग्रीवाचं असिस्टंट म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली. बुद्धिमान होता हनुमंत, लक्षात आलं होतं सगळ्यांच्या की हा हनुमंत बुद्धिमान तरुण आहे हा, म्हणून सुग्रीवाचा आजच्या भाषेत PA, personal assistant म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आपल्या हनुमंतांची, कथानायकाची आपल्या. आणि मग हनुमंताचा सल्ला देणं सुरू झालं सुग्रीवाला, सुग्रीवासोबत राहणं, त्याचे प्रश्न समजून घेणं, त्याला सल्ला देणं, राज्यकारभारात त्याच्या करवी मदत करणं. आणि एक दिवस आपल्या सगळ्यांना कथा माहिती आहे की वालीने हल्लाबोल केला, भरपूर मारलं, लढाई केली आणि सुग्रीवाची हकालपट्टी केली राज्यातून, त्याला वनवासी करून टाकलं, <clears throat> परागंदा करून टाकलं त्याला राज्यातून सुग्रीवाला आपल्या. <clears throat> आणि मग सुग्रीव जेव्हा वनामध्ये राहायला लागला, ऋषमेश पर्वतावर राहायला लागला, त्या पर्वतावर मग खरं तर हनुमंतांनी याची काही गरज नव्हती. हनुमंत राहिला असता किष्किंधेत, त्याला वालीने नोकरी ठेवली असती, अंगद होता, आणखीन कोण कोण होते, कोणी त्याला नोकरीला ठेवलं असतं. परंतु स्वामी भक्तीचा अचाट असा नमुना पेश करण्यासाठी जन्माला आलेला हनुमंत अजून आपल्या मुख्य नायकाकडे, मुख्य स्वामीकडे जायचा बाकी होता. तोपर्यंत तर त्याचा जो स्वामी होता सुग्रीव, त्या सुग्रीवाकडे त्याच्या विपत्तीच्या क्षणी सुद्धा पाठ न फिरवता त्याच्याबरोबर वनात राहायला गेला. <clears throat> तो कंदमुळे खाऊन जगत होता, हा कंदमुळे खाऊन जगत होता. तो दगडावर झोपत होता, हा दगडावर झोपत होता. <clears throat> तो हा लपेष्टात जगत होता, हा हा लपेष्टात जगत होता. कुठूनही वाली येईल, आपला हल्ला करेल, कुणाला तरी भेट पाठवेल, सैनिकांना पाठवेल, शत्रूला पाठवेल, दूताला पाठवेल आणि आपल्याला ठार करेल, अशा भीतीमुळे लपत छपत वाली सुग्रीव जगत होता. तसाच वीर असणारा हनुमंत सुद्धा जगत होता. आपण त्याचे दूत आहोत, आपण त्याचे असिस्टंट आहोत, त्याचे भान कधी न विसरता स्वामीनिष्ठा कशी स्वामीनिष्ठा असावी हे दाखवून देत होता वीर हनुमंताचं हे आगळं रूप. दिवसामागून दिवस जात होते. जेव्हा ह्याला वेदाध्ययन दिलं होतं, पुराणं शिकवली होती, अभ्यास अनेक प्रकारचा याला सांगण्यात आला होता, ग्रंथ वाचून घेण्यात आले होते, तेव्हा अनादी रामायण याच्याकडनं पाठ करून घेण्यात आलं होतं. आणि अनादी रामायणाच्या सगळ्या कथा याला सांगण्यात आल्या होत्या. आपण जो दशरथ नंदन राम आपला आहे सगळ्यांचाच, त्याच्या कथा वाचतो, ऐकतो वाल्मिकी रामायणातून, तुलसीदासजींच्या सुद्धा पुस्तकांमधून, आणि एकंदरीतच परंपरेने आपली आई आजोबा सांगत असतात कथा. तो राम, कौशल्याचा पुत्र असलेला राम, खरं तर त्याच्या खूप वर्ष आधी, लाखो वर्षापूर्वीच या भारतवर्षामध्ये होता. रामाची कथा ही वाल्मिकी रामायणामुळे जनमानसात पोचली आणि घराघरात पोचली तुलसी रामायणामध्ये, विशेषतः उत्तर भारतामध्ये. तथापि राम हा प्रत्येकाच्या हृदयात खूप आधीपासून आहे भारतवर्षामध्ये, खरं तर जगामध्ये म्हणजे, कारण पूर्वी एकेकाळी जग म्हणजे भारतच होतं.
सुसंस्कृतता, अभ्यास, अध्ययन, समोरच्याला समजून घेणं आणि समोरच्याला जगून देणं हे भारताशिवाय दुसरं कुठे आहे आणि कुठे होतं. त्यामुळे हा राम पूर्वीपासून माहिती होता. त्या रामाची कथा ऐकली होती हनुमंताने आणि म्हणून तर राम माहीत झाला होता आणि त्याची अतिशय भक्ती रामावर जडलेली होती. परंतु दर्शन नव्हतं स्वामींचं अजून झालेलं. पाठ होता रामकथा, काव्य, राम कसा जगला, राम कसा मोठा झाला, राम कसा वागतो, आपला स्वामी कसा आहे हे माहीत झालं होतं. प्रत्यक्ष दर्शनाचा योग मात्र हनुमंताला कधी आला नव्हता. तो आतुर झाला होता, कधी मला माझ्या स्वामीचं दर्शन मिळेल. आणि श्रीमद भागवतामध्ये असं वर्णन करण्यात आलेलं आहे की तुम्ही ज्याचं चिंतन करता, मनन करता, ध्यास धरता, ज्या भगवंताची तुमच्या मनामध्ये उत्कट प्रार्थना तुम्ही करत असता, ज्याची कृपा छत्र तुमच्यावर यावं असं तुम्हाला आतून कायम वाटत असतं, त्याच वेळी तुम्ही ह्या जन्मातली कामंसुद्धा करत असता. कारण तुम्हाला आत्ता तो जन्म दिलेला आहे परमेश्वराने किंवा तुम्ही निसर्गाने, ज्याच्यावर विश्वास आहे त्याच्यावर नाव ठेवून म्हणू शकतो आपण, तो काहीतरी काम करण्यासाठी दिलाय ना, ते काम करणं टाळता येणार नाहीये. हे काम करता करता प्रारब्धानुसार जे फळ आपल्याला मिळेल ते घेता घेता विसरायचं नाही परमेश्वराला. तर मी चिकार भक्ती करतोय, मी पुण्यकर्म करतोय, मी ह्याव करतोय, मी त्याव करतोय, मला जे फ्रुट्स का चाखायला मिळत नाहीये आणि तो काहीच करत नाहीये, हलकटगिरी करतोय, नालायकगिरी करतोय, हरामखोरगिरी करतोय, चुकीचा वागतोय, सगळी फळं त्याला का मिळत आहे, त्याच्याकडे आनंदी आनंद आणि माझ्याकडे असं काय. पण जो मगाशी वर्णन केलेल्याप्रमाणे वागतो, भगवंतावर श्रद्धा ठेवतो, ह्या जन्मामध्ये आलेली सगळी आपल्या वाट्याची कामं करतो आणि जे फळ मिळेल ते स्वीकारतो. माझं काम मी केलंय, फळ त्याच्या हातात देणे, माझं काम करण्यात मी कुठे कमी पडलोय का असा विचार करून मिळणारं फळ जो स्वीकारतो त्याला नक्की कृपा प्राप्त होते परमेश्वराची. हनुमंत त्या सगळ्यांच्या बापांचा बाप होता, जन्मताच त्याला ही सगळी माया माहिती होती. मग आपल्या मनामध्ये प्रश्न येतो, जन्मताच जर हनुमंताच्या माया माहिती होती तर तो सूर्यबिंबाला फळ समजून कसा काय फसला? याच्या परत वेगळ्या कथा आहेत ना. मला ना खूप खूप पूर्वी ज्यांना ब्रिटिश सरकारने डॉक्टरेट दिली होती भारत परतंत्र असताना, किंवा मला वाटतं स्वतंत्र झाला होता भारत नुकताच त्यावेळी, भारतातल्या विद्यापीठाने नाकारली. यांनी मराठीमध्ये प्रबंध लिहिले, इंग्लिशचे मास्टर ब्लास्टर होते, प्रबंध लिहिला मुद्दा मराठी, आणि भारतातल्या विद्यापीठाने मराठीतल्या प्रबंधाला PhD म्हणजे डॉक्टरेट द्यायला अमान्य केलं. हे म्हटले नका देऊ मला. पण ब्रिटिश विद्यापीठाने ज्यांना दिलं, प्रकांड पंडित, कृषी तज्ज्ञ, महाराष्ट्रातल्या खेडोपाडी जे फिरून समाज मानस जाणून घेऊन प्रचंड समाजकार्य केलं, असे अनंतराव देवकुळेजी म्हणून एक खूप खूप मोठी व्यक्ती होऊन गेली. त्याने एक छान पुस्तक मला मी कॉलेजला असताना दिलं होतं की ज्याच्यामध्ये दशावताराच्या मूळ कथा होत्या की काय आहे अवतार, मत्स्य अवतार म्हणजे काय, वराह अवतार म्हणजे काय, वराह होता, मत्स्य होता, तर नेमकं ते जे त्याचं कारण आहे सगळं प्रतीकातून का मांडलं जातं.
फार सुंदर ग्रंथ त्यांनी मला तो छोटेखानी दिला होता. तर अशीच ही कथा आहे की प्रतिकात्मक सांगितलं जात आहे सगळं हे. तर मग असं का आहे, कुठली कथा आपल्याला कशा प्रकारे आपण हे समजून घेतोय, प्रतीक म्हणून आपण समजून घेतोय सगळं हे, मूळ गोष्ट त्याची काय आहे. तर हे सगळं हनुमंताला ही माया माहिती असून सुद्धा तसं वागायला लागत होतं. आणि कथा आपल्याला सामान्यातल्या सामान्य माणसाला आपल्याला समजावी म्हणून त्या प्रकारे सांगितली जाते. म्हणून तो आपण पुढच्या काळात त्याच्यावर सुद्धा चर्चा करू की नेमकं काय आहे, हनुमान वानर होता म्हणजे काय होता, सूर्यावर अटॅक केला म्हणजे काय केला. तर हनुमंता जन्मतःच बुद्धिमान आणि माया जाणणार असल्यामुळे त्याला सगळे माहिती होतं. तर तो कृपा पाहत होता, कधी एकदा मला स्वामी पाहतोय, स्वामींचं दर्शन घडतंय. आणि शेवटी एके दिवशी रावणाने पत्नीचं हरण केल्यामुळे, म्हणजे सीतामाईचं हरण केल्यामुळे राम आणि लक्ष्मण हे दोघं, प्रभू श्रीराम त्यांच्या धाकट्या भावासह म्हणजे लक्ष्मणासह या पर्वताजवळ आले. सीतेला शोधत शोधत, सीतामाईंना शोधत शोधत की जिथे किष्किंधेतून परागंदा झालेला सुग्रीव आणि त्याचा असिस्टंट हनुमंत होते. सुग्रीवाला लांबूनच दिसलं की कोणतरी दोन आलेले दिसत आहेत, सुकुमार आहेत, तेजस्वी आहेत, राजकुमारच आहेत नक्की. मग त्यांना वालीनेच पाठवलं नसेल ना चुकून आपल्याला ठार करण्यासाठी, म्हणून त्याने अंदाज घेतला. दोघे धनुर्धारी होते, डोळ्यात त्यांच्या तेज होतं, लांबूनच कळत होतं काय असतील ते. तर हनुमंताला सांगितलं, जा आणि बघ त्यांना कशासाठी आले, त्यांना काय हवंय, आणि जर माझ्यावर अटॅक करायला आले असतील त्यांना समजून सांग. हनुमंताने विप्रवेश धारण केला, हात जोडले आणि तो गेला, नमस्कार केला आणि राम लक्ष्मणाला त्यांनी विचारलं, तुमचा परिचय सांगा. स्वामींनी परिचय दिल्यावर गदगद झाला हनुमंत. लोटांगण घातलं त्याने पायाशी. त्याला कळलं की हाच माझा प्रभू राम, ज्याच्यासाठी मी गेले कित्येक वर्षे झुजतोय, ज्याचं मी चिंतन अहोरात्र करतोय, मनन करतोय, जो भेटावा असं मला कृपाछत्राखाली घ्यावा असं वाटतंय, तो प्रभू श्रीराम हाच आहे. आता स्वतःचा परिचय करून देताना प्रभू हनुमंत काय म्हणतायत, तुलसीदासजींनी खूप सुंदर शब्दात वर्णन केलेलं आहे. तो म्हणतो, मी पामर आहे, गरीब वानर आहे, कप पदार्थ आहे मी, अगदी खालच्या जातीचा मी आहे, काही नाही आहे माझ्याकडे, मला काही समजत नाही, अज्ञानी आहे मी, वाईट विचारांचा आहे मी.
म्हणून मी तुमच्याकडे आलेलो आहे. परंतु हे दीनबंधू, तुम्ही दिनांचे बंधू असताना मला का बरं विसरलात? आज मी तुमच्या पायाजवळ लोटांगण घालतोय, ह्या पायाजवळून मला ह्याच्या पुढे तरी कधीही दूर करू नका. हे नाथ, हे दीनानाथ, हे दीनबंधू, तुम्ही नावाप्रमाणेच असल्यामुळे माझ्यासारख्या ज्याला काही समजत नाहीये, जो अज्ञानी आहे, अपराधी आहे, अशाला जवळ करा. रामाने ओळखलं हे तेज काही वेगळंच आहे, हाच तो माझा भक्तराज आहे. त्यांनी त्याला मिठीमध्ये घेतलं, आलिंगन दिलं. तर रामाचंच ते आलिंगन, जे काही उरलं सुरलं भय असेल हनुमंताचं ते निघून गेलं. हनुमंत निर्भय झाला, हनुमंत मोकळा झाला. आणि पुढे काय घडलं, महान इतिहास घडला, ते आपण पुढच्या कथेमध्ये बघूया. नमस्कार. Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ. जय हनुमान, जय बजरंगबली, वंदे मातरम, जय गोमाता.